विरोधकांची त्रेधा उडाली असून लोकसभेच्या निवडणुकीत आपण जिंकणार आहोत हे निश्चित आहे, पण जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावे, असे भावनिक आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी कवठे महांकाळ येथे मंगळवारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केले. संजय काका पाटील म्हणाले, जनतेच्या आशीर्वादाने दोन वेळा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मिळालेल्या संधीचा प्रामाणिकपणाने जनसेवेसाठी वापरण्याचा प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. अनेक लोक आपल्या जवळ येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या उपक्रमाला या जिल्ह्यातून ज्यांनी शक्ती दिली, ज्यांनी सहकार्य केले, त्या सगळ्या मंडळींचं कौतुक आपल्याला केलं पाहिजे. कवठे महांकाळ तालुक्यात ताकारी म्हैसाळ योजनेसाठी आपण 2092 कोटी रुपये आणले. पंतप्रधानांना भेटलो. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून निधी मिळाला. कवठे महांकाळ व जत तालुक्यात बंदिस्त पाईपलाईनद्वारे योजना पूर्ण करू शकलो. जिल्ह्यातून चार ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग नेले. अनेक विकास कामे केली. लोकांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा संधी मिळणार आहे. विरोधकांचं काय चाललंय ते आपण पाहतोय. जिंकणार आहोत. जास्तीत जास्त मताधिक्य द्यावे आणि इतर तालुक्यातून मतदान व्हावे यासाठी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन संजय काका पाटील यांनी केले.
काही गोष्टींचा उलगडा या तालुक्यामध्ये निश्चितपणाने केला पाहिजे. या तालुक्यामध्ये खूप ताकदीनं तुम्ही पूर्वीच्या काळामध्ये निवडणुका करणारी सगळी मंडळी आहात. काही वेळा ती जातीवादावर गेली, काही वेळा ती पक्षीय स्वरूप याच्यावर गेली, काही वेळेला आपण आपल्या कामाच्या दृष्टीनं काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी शक्ती उभा केली. या तालुक्याला निश्चितपणानं चांगलं वाईट करणारा हा तालुका आहे. या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आपण तुमच्या आशीर्वादानं दोन वेळा या जिल्ह्याचं खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ती प्रामाणिकपणानं मिळालेली संधी तुमच्या सेवेसाठी वापरण्याचा प्रामाणिकपणानं मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता. त्यातून काही मित्र आपल्यापासून दूर गेले, काही आपल्याला थोडे अंतरावर होते ते आपल्या जवळ आले आणि भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या प्रयत्नाला या जिल्ह्यामधून काम करत असताना मला जी शक्ती मिळाली, ज्यांनी मला सहकार्य केलं, ते निश्चितपणानं त्या सगळ्या मंडळींचं कौतुक आपल्याला केलं पाहिजे.
या तालुक्यामध्ये ताकारी म्हैसाळसाठी आपण 2100 कोटी रुपये, 2092 कोटी रुपये आपण 17 साली प्रधानमंत्र्यांना भेटलो आणि प्रधानमंत्र्यांनी आपणाला प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं आपणाला ते पैसे दिले आणि कवठेमहांकाळमधल्या तालुक्यामध्ये आणि जत तालुक्यातल्या या अपूर्ण योजना, म्हैसाळची योजना पूर्ण करण्याचं काम बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याला करता आलं. काम करायची संधी दिली, वरिष्ठांनी आशीर्वाद दिले. आपला हेतू शुद्ध आहे की या लोकांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली, ती प्रामाणिकपणाने करायची आहे. त्या गोष्टीला यश आलं. नॅशनल हायवे या जिल्ह्यातून आपल्याला 3-4 ठिकाणावर नेता आले, त्याला यश आलं. रेल्वेचं दुपदरीकरण आपल्याला यश आलं. हजारो कोटींचे नॅशनल हायवे या माध्यमातून उभा करता आले. अनेक बाबीमध्ये आपल्याला हे काम करता आलं, त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादानं पुन्हा तिसऱ्यांदा आपल्याला ही काम करण्याची संधी मिळाली आहे. आता आपल्या पुढे आव्हान निवडणूक जिंकणं याच्यापेक्षा आपल्याला लीड मताधिक्य घेणं हे आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे. खूप 10-15 दिवसामध्ये टीव्हीवरच्या बातम्या, पेपरमधल्या बातम्या आपण सगळी मंडळी ऐकत होतो, वाचत होतो. काही लोकांचे फोन यायचे, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला पार करून तिकीट मिळालं. तिकीट मिळाल्यानंतर मिळवण्यासाठीच अजून काय चाललेलं आहे हे आपण सगळी मंडळी बघतोय. मला या ठिकाणी विरोधकांच्यावर टीका करायची नाही, शेवट विरोधक असले पाहिजे. तुकाराम महाराजांनी म्हणलंय, निंदकाचे घर असावे शेजारी. त्यांनी आरोप प्रत्यारोप करू दे, फारसं लक्ष द्यायचं नाही, पण वास्तवता बघून त्यांनी आपल्या उणीवा काढल्या पाहिजे. काहीतरी खोटे नाटे आरोप करायचे म्हणून करणं चांगलं नाही. आणि मग ते राजकारण आहे, ज्यावेळी एका बाजूनं काही सोडलं जातं तेव्हा दुसऱ्या बाजूनं सुद्धा ते जातं आणि ते गेलेलं त्या मंडळींना परवडणार नाही. जी काय राहिलेली पत आहे ती सुद्धा यातून निघून जाईल. या ठिकाणी सगळे माझे सहकारी मित्र आहेत, तुम्ही सगळे जीवाभावाची माणसं आहे. राजकारणामध्ये चांगली भावना ठेवून काम केलं तर त्याचं चांगलं यश येतं. म्हणून आपण ग्रामीण भागातली माणसं म्हणतो, जे पेरलं ते उगवतं. गहू पेरले तर गहू उगवतील, आंबाड्या पेरल्या तर आंबाड्या. आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं फळ निश्चितपणानं तुमची सगळे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा राहिल्यामुळं सगळ्या पद्धतीनं आपल्याला या कामामध्ये यश येत गेलं आणि सगळे प्रश्न सोडवायला आपल्याला त्यामध्ये मदत झाली. या ठिकाणी फार बोललं पाहिजे असं नाही, पण आपल्याला आपल्या विधानसभा मतदारसंघाची, ज्याला होम पिच म्हणतो, आपलं ग्राउंड, त्यांची जबाबदारी मोठी आहे. मगाशी दुपारी मी तासगावच्या लोकांची तिथं बैठक झाली, आता कवठ्याच्या लोकांची बैठक घेतली. तासगाव कवठेमहांकाळ आपला विधानसभा हे होम पिच आहे. इथं आपण ताकदीनं, मोठ्या शक्तीनं जिल्ह्यामध्ये या तालुक्याचं, या विधानसभा मतदारसंघाचं लीड मोठं असलं पाहिजे ही भूमिका आपण सगळ्यांनी पार करूया. जाती पातीच्या, गटा तटाच्या पलीकडे जाऊन लोकांच्या विकासासाठी आपल्याला काम करतोय, ते आशीर्वाद तुम्ही मोठ्या शक्तीनं द्या ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. उद्याच्या काळामध्ये आपला हा विधानसभा मतदारसंघ आणि जिल्ह्याच्या इतर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला जायचं आहे. आपली जास्त जबाबदारी आहे, ती जबाबदारी अशी आहे की आपल्याला आपलं बघून दुसऱ्याच्या तालुक्यामध्ये मदतीला आपल्याला जायचं आहे. आपले पै पाहुणे, आपले मित्र आपल्याला त्या माध्यमातून, पॉम्पलेटच्या माध्यमातून घर टू घर जाऊन आपल्याला तिथला रिपोर्ट, तिथली प्रतिक्रिया, त्यांचे असणारे सगळे समज गैरसमज आपल्याला दूर करून या तालुक्यातल्या मताधिक्य सगळ्यात हायेस्ट करून दुसऱ्याच्या तालुक्यामध्ये आपल्याला मदतीला जायचं आहे. ती करावी मदत यासाठी तुम्हाला विनंती करतो.